वो सवाल।
महाविकास आघाड़ी के नेता तौफीक शेख, उनकी जमात में अभी तक महाविकास आघाड़ी के उम्मीदवार प्रणीति शिंदे कोई भी आए नहीं, क्या मसला है, क्या कुछ
हाँ, कल तौफीक पहलवान शेख चेतन नरोटे को फोन लगाए कि हमारे नई जिंदगी प्रभाग इक्कीस में सभा के उसके कल आओ। तो चेतन नरोटे लगाने के बाद क्या बोला, आधे घंटे में मैं लगूंगा फोन। आधे घंटे में बहुत लगा शायद फोन, दो तीन मरतबा चेतन नरोटे फोन नहीं उठाए। तो फिर हम सभा के उससे बोले, लेकिन दक्षिण मतदार संघ में है ना, बाबा मिस्त्री जब आमदार जी ठहरे थे तो उनको साठ हजार मता पड़े ले। वो हमारे दक्षिण में बहुत है मतदार संघ, लेकिन ताई और शिंदे साहब बोलो कौन भी इधर कांग्रेस के ध्यान नहीं दे रहे है। तो फिर हमारे को पर्याय नहीं है, हम सात तारीख को फिर हमारे हिसाब से वोटिंग करेंगे, किसको करना।
नहीं, लेकिन आपको संपर्क करे नहीं, स्लीपा मिले कि नहीं आप?
शिल्पा भी नहीं मिले, संपर्क भी नहीं करे, या आपको झाके भी नहीं होना।
खाली गिने चुने लोगों को क्या तो कांटेक्ट करेला है।
खाली गिने चुने लोग जो उनके उनके उनको बुला रहे, पूछ रहे हो बस। जो मेन हमारे वार्ड के तौफीक शेख है उनको बुला रहे नहीं उन्होंने, पूछ रहे नहीं उनको।
महा महाविकास
बाबा को बाबा को बाबा को बो, बोले
बाबा मिस्त्री बुला रहेंगे, उनके पार्टी का आदमी है वो, फिर वो उनका वार्ड अलग है, हमारा वार्ड अलग है। हमारे वार्ड से तौफीक पहलवान को बुलाना चाहिए ना।
कितने बूथ है?
तीस आहे, तीस बूथ आहे.
तीस है तीस.
तीस बुथावर आतापर्यंत एका पण घराला स्लिप राहिली नाही, एका पण घराला कोण येऊन विचारलं नाही की बाबा तुम्ही मतदान कुठून करणार. नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे शव शरद पवारगडचे नगरसेवक तौफिक पैलवान हे कार्याध्यक्ष आहेत शहराचे, त्यांना विश्वासामधून घेऊन कोणी पण इथं काम करीना. लोक पैलवानपाशी येतात, आम्हाला स्लिप मिळाली नाही, आम्हाला कोणत्या बुथावर आमचा नंबर आहे, तर पैलवान म्हणले माझ्यापाशी काय यंत्रणाच नाही, तिथे स्पष्ट बोले लोकाला. तर महाविकास आघाडीचे एक स- संघटक म्हणून, घटक म्हणून ते प्रभागाचे नगरसेवक आहेत आणि पंधरा वर्षापासून ते नगरसेवक आहेत. त्यांना सुशीलकुमार शिंदे साहेब असू दे, परदिनीताई असू दे, चेतन नोटे असू दे, त्यांना त्यांना सभा करून त्यांना विश्वासात घेऊन काम करायचं आहे. चार दिवस वाढले, एवढा मोठा प्रभाग आहे, पुन्हा कुणाला स्लिप वाढणार, कुणाला कुणाला बूथचे बूथ बूथचे नियोजन नाही. तीस बूथ आहेत, तीस बूथ म्हणले तर कमीत कमी एका बूथावर सहा माणसं लागतात, तर हिशोब करा तुम्ही सहा म्हणजे तीस बूथचे किती माणसं आले. एकाला आपण विश्वासामध्ये घेऊन हे सर्व आपला मनमानी कारभार इथं चालू केलेले आहेत.
म्हणजे महाविकास आघाडीचा धर्म पाळत नाहीये.
धर्म पाळत आहेत. महा- महाविकास आघाडीचा संघटक पक्ष म्हणून ते आमच्यापाशी धर्म पाळत नाहीत. नगरसेवक म्हणून त्याने गुरुवार याचे फिरणार
किती म्हणजे जवळपास जर का अशीच परिस्थिती राहिली तर पुढची भूमिका काय असेल?
असं पुढची भूमिका काय, कोणी मतदान करणार, मतदानावर वार्डामध्ये आम्ही फिरलोच नाही तर संघटक म्हणून आम्ही फिरलो नाही तर मतदान लोकांना काढणार कोण मतदान दिवशी?
किती फरक पडू शकतो असं?
पुष्कळ लय ऐंशी टक्के फरक पडू शकतो इथून.
किती हजार मतदान आहे?
मतदान टोटल आमचं बघा चाळीस हजार मतदान आहे, वीस टक्के मतदान होईल, फक्त वीस टक्के.
एक वीस हजार.
कोणी विश्वासात घेईना ना.
आता काय सांगाल, जर का तुम्हाला निरोप पोचवायचा असेल प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे पर्यंत, तर काय निरोप दिला?
निरोप हेच आहे आमचा की तुम्ही या, आम्ही इथं कॉर्नर सभा, आम्ही इथं सभा घेण्यासाठी तयार आहेत. नगरसेवक स- सर्व संघटक कमीत कमी अडीच तीनशे कार्यकर्ते आहेत, पण आम्हाला वेळ आम्हाला वेळच वेळच दिना.
कल फोन लगाए थे, कल फोन लगाए थे पी एम ने.
काल वेळच दिना. तर फोन लावले तर त्याचा आम्हाला काय निरो रिस्पॉन्स उत्तर मिळत नाही.
बेस्ट.